जिल्हा महिला व बालविकास विभागाने रोखले एकशे एकतीस बालविवाह. बालविवाहाच्या दोन प्रकरणात गुन्हे दाखल. जालना जिल्ह्यात बालविवाह निर्मूलन कृती आराखडा प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. जिल्हा महिला व बाल विकास विभागाने चालू वर्षात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचे मार्गदर्शनाखाली उल्लेखनीय कामगिरी करत जिल्ह्यातील एकूण एकशे एकतीस बालविवाह रोखले आहेत. तसेच जानेवारीपासून आजपर्यंतच्या कालावधीत बालविवाहाच्या दोन प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी दिली. कायद्यान्वये विवाहासाठी मुलीचे वय अठरा तर मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे. तसे नसल्यास विवाहास उपस्थित नातेवाईक, मंडपवाले, पुरोहित, आचारी हे कायद्यानुसार दंडात्मक कारवाईस पात्र ठरतात. अधिनियमानुसार दोन वर्ष कारावास व एक लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद आहे. प्रशासनाकडून बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून ग्रामीण भागासाठी ग्रामसेवक तर शहरी भागासाठी बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाते. त्यामुळे बालविवाहाला प्रतिबंध घालण्यासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात जनजागृतीपर आणि प्रतिबंधात्मक विविध उपक्रम राबविणे आवश्यक आहे. ग्रामस्तरावर बालविवाह थांबविण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या ग्रामस्तरीय अधिकारी कर्मचाऱ्यांना त्रास होत असल्यास त्यांना पोलीस संरक्षण तात्काळ पुरविण्यात येते. बालविवाह झाल्यास त्या बालिकेवर खेळण्या बागडण्याच्या वयात कुटुंबाची जबाबदारी लादली जाते. यामुळे मुलीची शारीरिक व बौद्धिक वाढ परिपूर्ण होऊ शकत नाही. गावात ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र आदी ठिकाणी चाइल्ड लाईनचा एक हजार अठ्ठ्याण्णव हा हेल्पलाईन क्रमांक नमूद करण्यात आलेला आहे. तरी आपल्या गावात बालविवाह होत असल्यास जागरूक व्यक्तींनी चाइल्ड लाईनच्या टोल फ्री एक शून्य नऊ आठ या क्रमांकावर माहिती कळवावी. यामध्ये आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल असा संदेश भिंतीवर जनजागृतीसाठी रंगीत स्वरूपात नमूद करण्यात आलाय. तरी बालविवाह थांबविण्यासाठी सुजाण व्यक्तींनी आपल्या आजूबाजूला बालविवाह होत असल्याची माहिती चाइल्ड लाईनच्या टोल फ्री एक शून्य नऊ आठ क्रमांकाद्वारे प्रशासनाला देऊन सहकार्य करावे. जिल्हा बाल संरक्षण समितीच्या त्रैमासिक बैठकीत बालविवाह मुक्त ग्रामपंचायत संकल्पना राबविण्याचे निर्देशही दिलेले होते.